शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सरकारचा निर्णय झालेला असून पैसे वाटप होणार देखील आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचे अपडेट पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. सबस्क्राईब न केल्यामुळे ते अपडेट तुम्हाला जास्त पाहायला मिळत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर संपूर्ण बातम्या आता आपण पाहूयात. पहिली सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता भरपाई मिळणार आहे. थेट रक्कम खात्यात जमा होणार असल्याची माहिती दिलेली आहे. सध्या स्थितीला आता जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून ते जिल्हे आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट दिली जाईल. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना लवकरच नुकसानीची मदत दिली जाणार असल्याची माहिती मंत्र्यांनी दिलेली आहे. आता थेट खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना थोड्या का होईना प्रमाणामध्ये मोठा दिलासा मिळत आहे. हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीची 1 लाख क्विंटलपर्यंत आवक, प्रति क्विंटल सरासरी 13,037 ते 15,680 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. सध्या स्थितीला हिंगोली या बाजार समितीमध्ये हळदीची 1 लाख क्विंटलपर्यंत आपल्याला आवक पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता केंद्राकडून घेतले 321 कोटी, शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले 216 कोटी, पीक विमा कंपनीला 105 कोटींचा निव्वळ नफा. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कंपनीने 216 कोटी देखील वितरित केलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील क्रमांक पाहायला मिळत आहे. इतर जिल्ह्याबाबतचे अपडेट व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीनची हमी भावाने खरेदी न केल्यास होणार आता इथून पुढे कडक कारवाई. सरकारसह कृषी विभागाचा व्यापाऱ्यांना कडक इशारा. आता यामुळे शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळू शकतो, कारण की सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता कोणीही हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी करणार नाही. फळपीक विम्याचे पैसे कधी मिळणार? 344 कोटी मंजूर, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा नाही. आता फळपीक विम्यासाठी शेतकऱ्यांना 344 कोटी रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात अजून जमा झालेली नाहीये, जाहीर झालेली आहे, परंतु खात्यात न आल्यामुळे दिलासा मिळत नाही. लाडक्या बहिणींचा दसरा दिवाळी आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर गोड होणार. चौथ्या हप्त्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. यामुळे लाडक्या बहिणींना आता दिलासा देखील मिळतोय.
राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, खात्यात पैसे होणार अखेर जमा. आता काय अपडेट आहे सविस्तर पाहूयात. ही बातमी शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 656 कोटी रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पहिल्या क्रमांकावर नाशिक जिल्हा आहे. तर जळगाव जिल्ह्यामधून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेले होते, आमचा जिल्हा पात्र आहे का? तर जळगाव जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब केलेलं आहे. तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक दिलासा देणारी देखील बातमी आहे. 470 कोटी रुपयांची मदत तुमच्या जिल्ह्यासाठी जाहीर झालेली आहे. तसेच आता अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यादेवी नगर जिल्ह्यासाठी 713 कोटी रुपयांची रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पुढील जिल्हा चंद्रपूर 58 कोटी रुपयांची रक्कम आहे. तर साताऱ्यासाठी आता 27 कोटी रुपये 63 लाख रुपये पाहायला मिळत आहेत. त्यातले त्या शेतकरी मित्रांनो, आता ही रक्कम लवकरच खात्यात वर्ग केली जाणार आहे. एकूण रक्कम जर पाहायला गेलं तर 1927 कोटी मंजूर केलेली असून ही रक्कम लवकरच वाटप करण्याचे आदेश देखील देण्यात येत आहेत. कापसाच्या दराबाबतची अपडेट. कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपयांचा हमी भाव द्या, भारतीय किसान संघ पदाधिकाऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. कापसाला जर सरकारने 10,000 रुपये भाव दिला तर शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळू शकतो. सध्या स्थितीला खर्च देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. त्याकरिता आता कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये भावाची मागणी. 3,85,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर पैसे जमा झाले. शेतकरी मित्रांना दिलासा. खरीप 2023 या हंगामात 6,76,311 शेतकऱ्यांनी 5,23,176 हेक्टरसाठी 1 रुपयांप्रमाणे पीक विमा भरलेला होता. तर 1 रुपयात पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना 321 कोटी 30 लाख रुपये घेतलेल्या विमा कंपनीने स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात 25% ॲग्रीमो पीक विमा कापणी प्रयोगावर आधारित अशी वर्षभरात 216 कोटी 3,85,353 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केलेली आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे 1 रुपयात पीक विमा भरल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे PM किसान योजनेबाबत. शेतकरी मित्रांनो, PM किसान व नमो योजने सन्मान योजनेची आता नियमावली बदलली आहे. पती पत्नी व मुलांचेही आधार कार्ड आता आवश्यक पाहायला मिळत आहे. तुम्हाला हप्ता भेटला का कळू शकता. पीक नुकसानीचे अनुदान आता येत्या आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 4 सप्टेंबर रोजी जिल्हा दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येऊन उदगीर तालुक्यामध्ये लोहारा सर्कलमध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केलेली होती. त्याकरिता आता शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देखील होत्या.
शेतकरी उपाशी, व्यापारी विक्रेते मात्र तुपाशी. सध्याची स्थिती RBIच्या अहवालातील माहिती, ग्राहकाने दिलेल्या किमतीपैकी जास्त पैसे विक्रेत्यांनाच. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अशी स्थिती कांद्याबाबत देखील पाहायला मिळत आहे. मात्र आता कांद्याच्या दरात वाढ होत चालल्याने दिलासा मिळत आहे. कांद्याला सध्या स्थितीला 40 रुपये किलो रुपयांच्या पुढे दर मिळत आहे, म्हणजे 4500 रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव सध्या आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा सोयाबीनला मिळणार जास्तीत जास्त दर, आता मिळू शकतो शेतकऱ्यांना दिलासा. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये चांगली वाढ देखील राहील असं देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे व हमीभाव देखील चांगला. आता 103 कोटी 55 लाखांची मदत अखेर जाहीर आहे. आता पुढील जिल्हा कोणता आहे ते आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही मदत लवकरच वाटप सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, कारण की अशाच प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 103 कोटी 55 लाखांची मदत ही जाहीर झालेली असून लवकरच शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. यामध्ये पहिला जिल्ह्याचा नंबर आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामधील 71,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे रकमेचं वाटप होणार असल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. यामुळे आता लातूर जिल्ह्यातील ग्रामीण शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार. अतिवृष्टी केवळ 3 जिल्ह्याची केली मदत निधीची मागणी, 5 जिल्ह्यांमध्ये शासन प्रशासन उदासीन, एकत्रित मागणी आवश्यक. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे. केवळ 3 जिल्ह्यांची केली मदत निधीची मागणी असं आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात 5 जिल्ह्यामध्ये प्रशासन उदासीनच आपल्याला दिसून येत आहे व एकत्रित मागणी आवश्यक देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. शेती पिकांच्या नुकसानीपोटी 548 कोटींचा निधी वितरणास मंजुरी. यंदा 1 ते 19 सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुरामुळे तसेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची मागणी करण्यात आलेली होती. मात्र सरकारने दिलासा देत शेतकऱ्यांसाठी निर्णय देखील घेतलेला असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत वाटप करावी असं देखील सरकारने आता सांगितलेलं आहे. असे आदेश देखील दिल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला एका जिल्ह्यासाठी 548 कोटी रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. म्हणजे ही मदत भरघोस मदत आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला 1 ते 19 सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले होते. त्याकरिता हा दिलासा देणारा निर्णय सरकारचा आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे मत काय आहे कमेंट करून कळवू शकता. आता ही मदत लवकरात लवकर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे 548 कोटी रुपये.
सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण वचनपूर्ती मेळाव्यात ग्वाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनीही केले आश्वस्त. सध्या स्थितीला आता लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल. ही योजना आता बंद होणार नाहीये. आमचे सरकार पुन्हा आले तर ही योजना पुन्हा सुरू राहील असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांना दिलासा मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे आता महिलांना काही ना काही प्रमाणामध्ये रक्कम मिळत असल्यामुळे खर्च देखील भागत चालल्याचं चित्र राज्यभरातून दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे व मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेवटपर्यंत पहा. आता राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस पुन्हा एकदा परतीचा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सतर्कच राहा. मराठवाड्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राला देखील पावसाचा इशारा पाहायला मिळत आहे. तर उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी उघडीप तर काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. सर्वत्र जोरदार पाऊस होणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.